आता शेतकऱ्याला जे टोमॅटोला मारायला औषध आणले होते ते पिऊन झोपण्याची वेळ मात्र शेतकऱ्यावर आलेली आहे.
साधारणतः आठ ते दहा लाख रुपये उत्पादन अपेक्षित होतं.
पेक्षा नाही, सरकारने ह्या जमिनी ताब्यात घ्याव्यात, सगळ्या शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घ्याव्यात, त्याला दोन टाईम अन्न, पाणी, वस्त्र, निवारा एवढीच सुविधा करावी आणि त्यांनीच माल पिकवावा आणि त्यांनीच कुठल्या मार्केटला नेऊन वापायचा तो वापावा आणि शेतकऱ्याला काय त्यांना द्यायचं वाटलं, फार रेशनना फुकाट जरी वाटलं तरी चालेल, पण शेतकऱ्याची मात्र ही कुचेष्टा त्यांनी थांबवली पाहिजे, या मताची मात्र आम्ही निश्चित आहोत.
रेशनला का वाटेना फुकट. नमस्कार. जेव्हा न्यूज चॅनलवर येतं की भर उन्हाळ्यात पावसाच्या सरी झाल्या आणि शहरवासियांना उन्हाच्या झळांपासून अ, दिलासा मिळाला, तेव्हा प्रत्येक शहरवासी आनंदात असतो की आपल्या जे गरम होतं त्यापासून त्यांना दिलासा मिळणार आहे. पण पाऊस हा प्रत्येकासाठी दिलासादायक नसतो. बराच असा भाग आहे, सत्तर टक्के ऐंशी टक्के जनता ही पावसाच्या होणाऱ्या अवकाळी पावसाने नुकसानग्रस्त होते आणि आपलं जे पूर्ण आपण जीव तोडून पिकवलेली शेती जेव्हा पूर्ण नष्ट होते तेव्हा त्यांच्या काय भावना असतात. आपण आता आलो आलेलो आहोत नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील उंच खडक या गावी. इथे जवळच निवृत्ती महाराज देशमुख यांचं इंदोरी हे गावही आहे. आपण तिथे आलेलो आहे आणि पूर्ण गाव हे टमाटे पिकवतं. आज या गावामध्ये दोनशे तीनशे एकर टोमॅटो सुरू झालेला होता आणि सुरू होता होता पाऊसही सुरू झाला आणि पूर्ण गाव कसं नुकसानग्रस्त झालं असं आपण म्हणू शकतो. तर आपल्यासोबत शेतकरी, त्यांचं शंभर टक्के जवळजवळ टमाट्याचं नुकसान झाले. काय त्यांच्या भावना आहे आपण जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्ते, मी बाळासाहेब रामभाऊ खरात, उंच खडक बुद्रुक, तालुका अकोले. मी साधारण वीस पंचवीस वर्षापासून टोमॅटो पिकवतो, पण या वर्षी इतकी भयानक अवस्था झालेली आहे की शेतकऱ्याला वाटतं या नाही पिकात त्या, त्या नाही पिकात त्या, काहीतरी दोन पैसे मिळतील. परंतु चालू वर्षी टोमॅटोची एवढी दयनीय अवस्था झाली की साधारण एक बिघ्याला पन्नास ते साठ हजार रुपये शंभर टक्के खर्च येतो. हे टोमॅटो होऊन आमचे एक तीन ते चार तोडे झालेत फक्त, आणि आता फार झालं तर एक नाही तर दोन तोडे होतील. आणि टोमॅटोला जवळजवळ पावसाने निसर्गाने इतकी हानी पोहोचवली की टोमॅटोच्या झाडाला पान हे एकही राहिलेलं नाही. फळ जर आताही बघितलं तर शंभर टक्के फळ झाडाला तसंच डॅमेज झालेले आहे, उकलून चाललेले आहे.
डॅमेज झालं असं.
त्यात गारपीट झाली, त्या गारपिटीने तर इतकी इतका हाहाकार माजवला आहे की सऱ्यांमध्ये गुडघ्याभर पाणी होतं. त्याच्यामुळे आणि टोमॅटोला जास्त पाणी सहन होत नसल्यामुळे पंधरा वीस दिवस कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि अशा अवस्थेमध्ये शेतकरी मात्र आता उतरायच्या अवस्थेत राहिलेला नाही आहे. केलेला खर्च देखील फिटणार नाही, निम्मा खर्च फिटला तरी मुश्किल होईल अशी अवस्था झालेली आहे. त्यात आहेत आज खतांच्या किमती जर बघितल्या तर ती चारशे रुपयाला गोण मिळत होती, ती आता अठराशे रुपयाला झालेली आहे. औषधं हे तिपटीनं मागलेले आहेत आणि प्रत्येक मालावर सरकारनं जी एस टी बसवला आहे. किमान शेतकऱ्याच्या मालावरचा जी एस टी जरी उठवला तरी किमान त्याचे दहा हजारामागे हजार दोन हजार रुपये कमी वाचतील. सरकारला त्यांच्या मुलाबाळांचे भांडणं, त्यांचे लफडे हेच मिटवण्यामध्ये सरकार व्यस्त आहे.
दुर्दैव असं की शंभर टक्के या गावचं नुकसान झालेलं आहे. तिथं कुठला न्यूज चॅनेल आला नाही किंवा सरकारी अधिकारी आला नाही. पण वरून काल पावसामुळे नाशिकला कोथिंबीर थोडी महाग झाली, तर लाज वाटली पाहिजे. जवळ बातमी आली की श गृहिणींचं बजेट कोलमडलं, दीडशे रुपयाला कोथिंबीर होती कालच्याच दिवस, नाहीतर ती दररोज दहा पंधरा रुपयालाच विकते. पण न्यूज चॅनलवाल्यांनी गृहिणींचं बजेट कोलमडलं अशा मथळ्याखाली बातमी चालवली त्या गृहिणींचं की ज्या हजार दोनशे दोनशे रुपयाचे आईस्क्रीम खातात.
फळ जर बघितलं, हे फळ जर बघितलं तर सगळं शंभर टक्के इतकं फळ असताना याच्यामध्ये एकही टोमॅटो चालाय चालण्याजोगा नाही, मार्केटला नेण्या पाठवण्याजोगा नाही.
हात लावून दाखवा ना, शंभर टक्के खराबच. या भाऊ,
आणि आज मजुराचा रोज चारशे रुपये झाला आहे. मजुराला देखील चारशे रुपये द्यायला आम्हाला काही वाटत नाही, कारण महागाई जितकी भडकलेली की त्या मजुरांना देखील काय करायचं, कसं जगायचं.
शंभर टक्के नुकसान.
शंभर टक्के नुकसान शेतकऱ्यांच्या झालेले आहे, पण सरकार मात्र याकडे दुर्लक्ष करीत आहे.
माझं नाव सचिन भरत देशमुख, राहणार उंचडक, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
नगर.
तर आम्ही आता गेल्या दहा वर्षापासून टोमॅटो शेती करतोय. शेती करत असताना कधीच मेमध्ये असा अवकाळी पाऊस झाला नाही. यावर्षी इतका अवकाळी पाऊस झाला आहे का जे प्लॉट आता चालू होणार होते, मग ते चालू प्लॉट चालू व्हायची वेळ आली, त्याच वेळेस गारा पडल्या. गारा पडल्यामुळे पावसाळ्याचा पहिल्यांदा त्याला झटका बसला टोमॅटोला, टोमॅटोला चिरा पडल्या. गारा पडल्यानंतर दोन दिवस इतका पाऊस चालू झाला, महिन्यापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे.
हम्म.
ज्यावेळेस फळ आम्हाला तोडायचं होतं त्यावेळेस इतका पाऊस झाला का ते फळ आता पिकत पण नाहीये आणि आई जेवढं बारीक राहिले असं फळ ते बारीकच्या बारीक लाल होऊ राहिलेलं आहे. त्यामुळे आमचं प्रचंड नुकसान झालं आहे. सरीमध्ये पाच मिनिटामध्ये इतकं पाणीच, म्हणजे हे जे फळ आहे त्याची साईज मोठी व्हायला पाहिजे होती, ती फळाची साईज सुद्धा आता होत नाहीये. हे जे आहे त्याला चिरा पडले, हे खराब होऊ राहिले, हे खरं गारामुळे होऊ राहिले सगळं. तुम्ही सरांना पाहता टमाटे जे पडले हे सगळे, आणि पाऊस पाणी ज्यावेळेस साठत आहे सरीला पाच मिनिट इतकं पाणी साचलं, पाणी जायला जागा नव्हती, मुळे ते सडून गेलेलं आहे.
मुळ्याला कोण गेली. हां,
सडून हे झाड जे चांगलं होतं त्याच्या झाडं आता डायरेक्ट झाडाला काही राहिलेलंच नाहीये, पूर्ण झाड सुकून गेलंय.
बरोबर.
तर सरकार माझे अकरा एकर टोमॅटो टोटल, अकरा एकर, त्यातले आता एकरी तसा विचार केला तर दीड ते दोन लाख रुपये खर्च येतो सगळं, मजुरी वेगळी पकडता एवढा खर्च येतो.
पूर्ण किती एकर टमाटो होत तुमचा आणि खर्च किती
आता खर्च कसा निघायचा, हे मल्चिंग या सगळ्या गोष्टी पाहता काही काहीच परवडलं नाही याच्यामध्ये.
लागून आहे?
घरातून पैसे, आता हे सगळे पैसे घरातून द्यायचे, आता मजुरी द्यायची वेळ आली, सगळे घरातून गेलेली मजुरी, कारण किती नाही म्हटलं आता हे टोमॅटो तोडायलाच परवडणार नाही. आणि व्यापाऱ्यांनी एकजूट केल्यामुळं आणि माल खराब झाल्यामुळे व्यापारी सुद्धा माल पाच आणि सहा रुपये किलोच्या वरती घेत नाही, अक्षरशः माल ओतून द्यायची वेळ येते.
तर सरकारने याच्यात काय योग्य निर्णय घ्यावा. नाही आता ऊन पडेल हाय ते झाडं पण आता खराब होऊन जाणार आहे.
नाही, ऊन पडल्यानंतर आहे.
झाडामध्ये ताकदच राहिलेली नाही, ताकद काही. मुळं डायरेक्ट सोडून गेली. तुम्ही खाली जर पाहिले मुळं डायरेक्ट सोडून गेले यांची, खाली त्याला काही राहिलेलंच नाही मुळांना.
म्हणजे शंभर टक्के नुकसान आहे.
हो,
सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकारने आता याच्यावरती काही ते चांगला निर्णय घ्यावा, जेणेकरून आमचा जो काही खर्च आहे नाही शंभर टक्के खर्च, निदान पन्नास टक्के खर्च तरी सरकारने आम्हाला द्यावा. हे आमचे पंचनामा अजून काही झालेलं नाहीये, पंचनामा झालं काहीच नाही अजून, काहीच नाही याचं.
पंचनामे वगैरे झाले का? ओके.
आणि नुकसान म्हणजे बाकीचे नुकसान भेटते हजार दोन हजार रुपये, त्याच्यामध्ये याचं काहीच होणार नाही. याला रोपच वीस हजार रुपयेच लागतं.
आमचा याच्यात लईत लई साधारणतः दहा ते पंधराच हजार रुपयाचा एक मार्केटला माल गेलेला आहे.
खुडा झाला.
याच्या व्यतिरिक्त आहे ना हा पूर्ण माल आहे ना, हे बा पूर्ण माल आहे ना ह्या झाडांनाच आहे असाच
बरोबर.
पूर्ण माल झाडांनाच तसाच राहिलेला आहे. कारण ह्या पावसामुळे आहे ना आम्हाला तो तोडणं शक्यच झालेलं नाही. कारण इथून माल खाली जर न्यायचा म्हटलं तर ट्रॅक्टरचे जर म्हटलं तर साधारणतः आहे ना दोन ते अडीच फूट खाली ट्रॅक्टर जातोय.
हम्म.
ट्रॅक्टरनं माल आम्ही बाहेर काढूच शकत नाही किंवा बैलगाडीनं सुद्धा माल खाली नेऊ शकत नाही. आणि एक जाळी न्यायची जर म्हटलं तर एक पायी साधारणतः दोन ते अडीच फूट खाली घालायचा आणि वरती काढून हा माल आम्ही काढूच शकत नाही. याच्यामुळे आहे ना आमचा हा प्लॉट आम्ही पूर्णतः सोडून दिलेला आहे.
सोडून दिलं. म्हणजे याच्यातून तुम्हाला काहीच अं, उत्पन्न झालं नाही, उलट तीस चाळीस हजार रुपये तोटा झाला
काहीच उत्पादन हो तीस चाळीस हजार रुपये आमचा हा तोटा झालेला आहे यात.
फक्त पाऊस आल्यामुळे.
हो
अच्छा. आणि मग आता याच्यात तुमच्या तलाट्याने वगैरे काहीच पंचनामे ते?
नाही अजून कुठलाच आमच्याकडे पंचनामा वगैरे येते काहीच झालेलं नाही. पर आता हा तर आहे, हा वीस गुंठ्याचा प्लॉट आहे, अजून माझा एक एकरचा प्लॉट आहे अजून बाकी. त्या प्लॉट मध्ये आता आपल्याला जायचंय, त्या प्लॉट मध्ये पण आता आपण चाललोय.
हं, हं, हं.
हा दुसरा प्लॉट आहे आता आमचा.
याचं ते पूर्ण फार शंभर टक्के नु जवळजवळ नुकसानाचे.
हो,
आणि
आणि यात एवढी काही नुकसान झालेली आहे का विचारायचंच नाही. पार पूर्ण
पाऊस नसता तर तुम्हाला किती उत्पन्न अपेक्षित होतं याच्यातून?
यातून साधारणतः आठ ते दहा लाख रुपये उत्पादन अपेक्षित होत ह्या प्लॉट.
तेवढं पूर्ण धुळी धुळीच मिळाले.
हो, पूर्णतः धुळीस मिळालेलं आहे हे उत्पादन आता आमचं. आणि गंमतच झालेली आहे शेतकऱ्याची का शेतकरी वर्गच हा फक्त आहे ना पाठीमागं राहण्याचं कारण एक हे झालेलं आहे. कारण कुठलाही सर्व्हिसवाला जर म्हटलं तर त्याला चौथं वेतन लागतं, पाचवं मानतात, सातवं मानतात. पण तसं शेतकरी हा कितवं वेतन आयोग लागू करणार आहे बुवा? ते सरकारनं कुठलं तरी एक हे द्यावा ना शेतकऱ्यासाठी पण.
बरोबर आहे.
हा ज
म्हणजे शेतकऱ्याला एका रात्रीत अं, शंभर टक्के नुकसान होऊ शकतं.
एका रात्रीत हो एका रात्रीत कितीतरी नुकसान होऊ शकतो बुवा शेतकऱ्याचं असं.
बरोबर आहे.
तसं आता हे जे म्हणतात जे सर्व्हिसवाले आहेत, सर्व्हिसवाल्यांना कुठलंच एक हे नाही ना, एक रुपया समजा एक एक दिवस भाजीचं मार्केट जर हे जर झालं तरी गृहिणी लगेच म्हणतात आमचं सर्व हे कोलमडून गेलेलं आहे, बजेट कोलमडलेलं आहे आमचं.
बज बजेट कॉल मारले. हां.
तसं मग शेतकऱ्यांना कोणाला सांगायचं मग?
बरोबर.
हा, पंचनामा केलेला नाही.
एक एकंदर किती नुकसान असेल गावामध्ये? किती एकरचं?
एका गावात म्हणजे आमच्या गावात साधारणतः तीनशे ते साडेतीनशे एकर टोमॅटो आहेत.
आणि पूर्ण असंच नुकसान आहे.
पूर्ण असंच नुकसान झालेलं आहे, प्रत्येक शेतकऱ्याचं असंच नुकसान झालेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
तिकडे प्लॉट आहे ना आपला.
हा, पण मग तिकडे बोला.
नाही नाही, तिकडच्या याच्यात बोला ना.
नाही, बोलतच चाला ना आता.